कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथं विनापरवाना आणि बेकायदा बैलगाडा शर्यतीचं आयोजन करून बैलांना क्रूरतेची वागणूक दिली गेली. या प्रकरणी ६६ जणांवर कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात्रा आणि उर्सानिमित्त कमिटीनं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं. कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथं यात्रा उरुसानिमित्त कमिटीच्या वतीनं शनिवारी बेकायदा आणि विनापरवाना बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं. संयोजकांनी शनिवारी सकाळी आणि सायंकाळी अशा दोन सत्रात ही शर्यत घेतली. या शर्यतीची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी मैदानावर जाऊन कारवाई केली. पोलीस आणि न्यायालयाचा अवमान करून बैलगाडा शर्यतीचं आयोजन केल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल भीमगोंडा पाटील यांनी कागल पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी बैलगाडा शर्यतीत सहभागी असणाऱ्या यात्रा आणि उरूस कमिटी पदाधिकारी आणि सदस्यांविरोधात गुन्हा दाखल केला. त्यामध्ये कमिटीचे अध्यक्ष बाळासो विलास हेगडे, उपाध्यक्ष विक्रमसिंह जाधव, सचिव कृष्णात सावेकर, बाशू मुल्ला, सुदर्शन मजले, दीपक हेगडे, प्रवीण माळी, रमेश हसुरे, अमर शिंदे, फारुख मुल्ला, अमर कांबळे, अरविंद माळी, विक्रमसिंह माने, इनायत मुल्ला यांच्यासह सर्व सदस्यांचा समावेश आहे.